दर्शक हो, आता पाहणार आहोत एक विशेष बातमी.
मनोरमा बँकेचे चेअरमन माननीय श्रीकांत मोरे यांच्या मार्गदर्शनातून मनोरमा बँकेच्या बार्शी तालुक्यातील वैराग येथील नूतन शाखेच्या नियोजनाकरिता आणि पाहणीकरता मनोरमा बँकेचे ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी छत्रपती शिवाजीराजे यांच्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त वैराग येथील नूतन शाखेच्या वास्तूमध्ये श्री गणरायाची आरती केली. बँकेचं लोकेशन अतिशय अप्रतिम आहे. बँक व्यवस्थापक नेताजी मोरे यांच्या नेतृत्वाखाली सर्व कर्मचारी एक दिलानं काम करताना यावेळी दिसून आले. याप्रसंगी मुंबई उच्च न्यायालयाचे वकील ॲडव्होकेट विश्वास देवकर, शेळगावचे पोलीस पाटील ज्ञानदेव नागणे, ओम उद्योग समूहाचे प्रोप्रायटर दयानंद बादगुडे आणि कौठाळीचे शेतकरी आबाराव माने पाटील आदींची उपस्थिती होती. याप्रसंगी वैराग येथील नूतन शाखा पाहून अतिशय प्रसन्न वाटलं. बँकेमध्ये पहिलं नवीन खातं काढण्यात आलंय. याशिवाय किमान 100 खाती उघडण्यासाठीचं नियोजन येथील मित्रमंडळींच्या माध्यमातून केलं आहे आणि ही शाखा आता अल्पावधीतच उत्तुंग भरारी घेईल आणि मनोरमाचं वैभव वाढत राहील, अशा भावना यावेळी ॲडव्होकेट सुरेश गायकवाड यांनी व्यक्त केल्या.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.